आगामी जिल्हा परिषद निवडणूक, या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाची तालुक्यात काय भूमिका असणार आहे?
शहापूर तालुक्यामध्ये नवीन रचनेप्रमाणे 15 जिल्हा परिषद गट आहेत आणि 30 पंचायत समितीच्या गण आहेत आणि त्यानुसार आम्ही शहापूर तालुक्यामध्ये सर्वच्या सर्व गटांवर आणि 30च्या 30 पंचायत समिती गणांवर पूर्ण उमेदवारांची चाचपणी झालेली आहे, उमेदवार तयार झालेले आहेत. अगदी असा एकही गट नाही की ज्या ठिकाणी आमच्याकडे उमेदवार नाही आहेत. काही गट तर असे आहेत की इच्छुक त्या ठिकाणी 5-5, 6-6 जण इच्छुक आहेत. अशा प्रकारे 100% आमची ह्या निवडणुकीला सामोरं जाण्याची तयारी पूर्ण झालेली आहे.
महायुती होणार आहे?
युतीचा जो विषय आहे तो आता वरिष्ठ पातळीवर आहे. आमच्याकडे शिवसेनेमध्ये आपण स्थानिक पातळीवर कुठल्याही प्रकारचे निर्णय घेतले जात नाही आहेत. आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्याचबरोबर आमचे जिल्हा प्रमुख आहेत धिरडे साहेब, प्रकाशजी पाटील साहेब, त्यानंतर सांबरे साहेब आहेत. ह्या सर्व वरिष्ठ पातळीवर युतीच्या बाबतीमध्ये चर्चा, विचारविनिमय सुरू आहेत आणि वरिष्ठ पातळीवरून युतीचा जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य असेल.
मग स्थानिक पातळीवर किती जागांचा तुमचा फॉर्म्युला ठरणार आहे असं काही?
हे बघा, साधारणपणे जर विचार केला तर आम्ही 100% पूर्ण तयारी केलेली असतानाही मागील निवडणुकींचा विचार केला तर मागच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आमच्याकडे सिंगल शिवसेना लढली होती. कुठल्याही पक्षाची युती न करता आम्ही 14पैकी 9 जागा शिवसेनेने लढवल्या होत्या, जिंकून आणल्या होत्या. आणि पंचायत समितीमध्ये 28 पंचायत समितीच्या गणांमधून 18 हे शिवसेनेचे पंचायत समिती सदस्य निवडून आणले होते आणि पंचायत समितीवर एक हाती सत्ता होती. त्यामुळे या निवडणुकीमध्ये जर वाटाघाटी करायचे निश्चितच वेळ आली तर आम्ही 10+ अशा प्रकारे आमच्याकडे अपेक्षा राहील की आम्हाला त्या जागा लढवायला मिळायला पाहिजे.
बरं, जर प्लस 10 प्लसचा तुम्ही फॉर्म्युला बोलताय, जर याच्यामध्ये मित्र पक्षांकडनं तशी मागणी मान्य नाही झाली तर तुमचा पुढचा अजेंडा एकला चलोचा असणार आहे का?
नाही, असं काय नाही आहे. शेवटी वरिष्ठ पातळीवरून जो निर्णय होतो, आम्हाला शिंदे साहेबांनी जो आदेश देतील तो आदेश आम्हाला अगदी शिरसावंद असेल.
दादा, शहापूर तालुक्यातील शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
हे बघा, आता आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतोय की गेल्या 2-3 वर्षामध्ये आमच्या पक्षाचे मुख्य नेते शिंदे साहेबांच्या कार्यावर प्रभावित होऊन आज शहापूर तालुक्यामध्ये आपल्या शिवसेना पक्षाचा आमदारही नाही आहे, खासदारही नाही आहे, तरीसुद्धा सगळ्यात जास्त प्रवेश जे होत आहेत, म्हणजे नागरिक कार्यकर्त्यांचा येण्याचा ओघ जो आहे तो शिवसेनेकडेच आहे, हे आपण मान्य करायला लागेल. आपण पाहताय सगळेच पक्षातील लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत आणि त्यामुळे माझं संपूर्ण कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती असेल, आवाहन असेल की आपण आपली ताकद या ठिकाणी निर्माण झालेली आहे, त्याचबरोबर सर्वच्या सर्व गटांमध्ये आपण निवडणूक लढवण्याची तयारी ठेवावी. आणि त्याच्याही पलीकडे असं सांगेन, शेवटी पक्षाचा आदेश असतो. शिवसेना हा आदेशाने चालणारा पक्ष आहे. वरिष्ठ पातळीवर जो आदेश होईल तो आमच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना मान्य असेल.
बरं, आता तुम्ही बोललात की शिवसेना जो आदेश देईल तो पाळणार आहे, परंतु उद्धव ठाकरे गट शिवसेना ही 8 ते 9 जागांवर इच्छुक आहे. म्हणजे 8 ते 9 जागांचा फॉर्म्युला दाखवतो की आम्ही 8 ते 9 जागा जिंकलेलो आहेत. या संदर्भात तुम्ही काय सांगाल? नेमकी चढाओढ होईल इथे?
नाही, असं काय नाही. आम्ही त्या पक्षाचा काही विचार करत नाही. त्यांनी किती जागा लढवाव्यात, त्यांनी 100% लढवाव्यात की काय लढवाव्यात त्यांचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या दृष्टीने त्यांचा अजिबात कुठल्याही प्रकारे विचार करत नाही आहेत. आम्ही कोणालाही हरवण्यासाठी उतरलेलो नाही या निवडणुकीत. तर आम्ही आमच्या सर्वच्या सर्व उमेदवार जिंकण्यासाठी ही निवडणूक या ठिकाणी सामोरे जाते.
चालेल, धन्यवाद.